नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या gk world या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद किल्ल्यावरती, ज्यालाच अजून देवगिरी किल्ला असं सुद्धा म्हटलं जातं. महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद गावात दौलताबाद किल्ला आहे. दोनशे मीटर उंच शंख आकाराच्या सातमाळा टेकडीच्या माथ्यावर बाराव्या शतकात हा किल्ला बांधला गेला. दौलताबादचा किल्ला बघण्यासाठी जगभरातून पर्यटक येत असतात. भारतातील पर्यटकांसाठी पंचवीस रुपये तिकीट आहे, तर विदेशी पर्यटकांसाठी तीनशे रुपये तिकीट आहे. दौलताबाद किल्ल्याबद्दल सांगायचे तर हा किल्ला असा आहे जो कधीही कुणालाही युद्धात जिंकता आला नाही. जिंकता आला म्हणजे फक्त कुणाच्या तरी फितुरीने किंवा विश्वासघाताने जिंकता आला. दौलताबाद किल्ल्याचे मूळ नाव देवगिरी किल्ला आहे. येथील सभोवतालच्या डोंगरावर देवांचे वास्तव्य होते, म्हणून ह्या किल्ल्याला देवगिरी किल्ला म्हटले जात असे. अलाउद्दीन खिलजीने किल्ल्याचा ताबा मिळवल्यानंतर देवगिरी हे नाव बदलून दौलताबाद हे नाव किल्ल्याला दिले आणि फारसी भाषेतून दौलताबादचा अर्थ होतो समृद्धीचे शहर. किल्ल्यावर दुर्गा तोफ, मेंढा तोफ, चांद मिनार, भुलभुलैया, मंदिरं, मशीद, पाण्याची टाकं, दगडी विहिरी, दगडी शिल्पे, दगडी गुहा, बुलंद दरवाजे, हत्ती हौद अशा अनेक इतिहासकालीन वास्तूंची रचना बघायला मिळते. हा किल्ला यादव, मुस्लिम आणि मराठा या तीन साम्राज्याची राजधानी होता. मध्ययुगीन काळातील सर्वात शक्तिशाली किल्ल्यांपैकी दौलताबादचा किल्ला आहे. पंधराशे वर्षांच्या सुखद व दुःखद घटनांनी न्हालेला, शेकडो पिढ्यांच्या हृदयांचे स्पंदन अनुभवलेला देवगिरीचा हा दुर्ग आपल्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेचा साक्षीदार म्हणून आजही उभा आहे. महाराष्ट्राच्या सात आश्चर्यांपैकी देवगिरीचा किल्ला हे एक आश्चर्य म्हणून घोषित केले आहे. महाराष्ट्रातील अद्भुत आणि देखण्या सात आश्चर्यांची जून दोन हजार तेरामध्ये घोषणा करण्यात आली. शांती सद्भावनेचे प्रतीक ग्लोबल पॅगोडा, मुंबईच्या मध्य रेल्वेचं मुख्यालय सी एस टी स्टेशन, मध्ययुगीन काळातील एक अभेद्य किल्ला देवगिरीचा किल्ला, पश्चिम घाटातील कास पठार, स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला, बुलढाण्यातील लोणार सरोवर आणि छत्रपती संभाजीनगरमधील अजिंठा लेणी ही महाराष्ट्राची सात आश्चर्य आहेत. मुघल काळातील कबरी अजूनही येथे आपल्याला बघायला मिळतात.
महाद्वारातून प्रवेश केल्याबरोबर उजव्या बाजूस चांद मिनार नावाचा मनोरा दिसतो. एकविसाव्या शतकात मुस्लिम राज्यकर्त्यांनी उभारलेल्या या मनोऱ्याची उंची दोनशे दहा फूट असून बुंध्याचा परीघ सत्तर फूट आहे. याला एकूण चार मजले आहेत. याच भागात किल्ले शिकन नावाची एक तोफ ठेवलेली आहे. जवळच एक एकशे ऐंशी स्तंभाचे हेमाडपंथी मंदिर आहे. एकोणावीसशे पन्नासमध्ये लोकांनी स्वयंस्फूर्तीने येथे भारत मातेची मूर्ती स्थापन केली. या मंदिरासमोरच हत्ती हौद नावाचा जलाशय आहे. भारतातील सर्वात उंच मिनार ही दिल्लीच्या कुतुब मिनाराची आहे आणि त्यानंतर दुसरा नंबर या चांद मिनारचा लागत असतो. बहमनी शासक हसन गंगूने दिल्लीतील कुतुब मिनारची प्रतिकृती म्हणून देवगिरी किल्ल्यात चांद मिनार बांधला. ह्यामध्ये तीन मिनाराकृती एक मिनार आहे आणि शेवटी एक घुमटाकार कळस अशी या चांद मिनाराची प्रतिकृती बनवली गेली आहे. या किल्ल्यावर शासकांनी कशा प्रकारे शासन केलं हे आता आपण थोडक्यात बघूया. नवव्या ते चौदाव्या शतकात हा किल्ला यादव घराण्याची राजधानी होता. त्यानंतर तेराव्या शतकात थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची राजधानी हा किल्ला होता. त्यानंतर चौदा ते सोळाव्या शतकात अहमदनगर सल्तनतची दुय्यम राजधानी म्हणून दौलताबादचा किल्ला ओळखला जात असे. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा असून अकराशे सत्याऐंशीमध्ये पहिला यादव राजा भिल्लमा पाचवा याने बांधला होता. बदामीचे चालुक्य, कल्याणीचे चालुक्य, मौर्य, शुंग, सातवाहन, हल, शक क्षत्रप, सातकर्णी, वाकाटक, नल, विंध्यसेना, प्रवरसेना, राष्ट्रकूट आणि यांच्यानंतर बाराव्या शतकाच्या शेवटच्या पंचवीस वर्षात देवगिरीच्या यादवांचा उदय खानदेश परिसरात झाला. इसवी सन तेराशे सत्तावीसमध्ये अलाउद्दीन खिलजी या उत्तरेतील सुलतानाने दख्खन प्रांतात क्रूर आक्रमण करून हिंदूंना लक्ष्य केले. देवगिरीच्या यादवांनी मोठा कठीण लढा दिला. पुढे इसवी सन तेराशे दहामध्ये यादवांची सत्ता लयाला गेली. दौलताबाद किल्ल्यावर तोफखाना हे एक मुख्य आकर्षणाचं केंद्र आहे. जुन्या काळातील या तोफा आजही सुस्थितीत ठेवलेल्या आपल्याला दिसून येतात. या तोफा पंचधातूंनी बनवलेल्या असल्यामुळे यांना आजपर्यंत गंज लागलेला दिसून येत नाही.
शोधू कुठर, धावू कसर.
मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू.
त्यानंतर तोफेच्या प्रत्येक भागाला काय म्हटलं जातं याचं हे एक छोटासा आराखडा. त्यानंतर इसवी सन तेराशे सव्वीसमध्ये मुहम्मद बिन तुघलक या दिल्लीच्या सुलतानाने आपली राजधानी देवगिरी किल्ल्यावर आणली व देवगिरीचे नाव बदलून दौलताबाद केले. दिल्लीहून आपली राजधानी दौलताबादला आणण्याचा त्याचा प्रयत्न असफल झाला. ही राजधानी परत दिल्लीला न्यावी लागली. राजधानीचे शहर म्हणून देवगिरीला एक वेगळी ओळख देण्याचा प्रयत्न मोहम्मद तुघलकाच्या काळामध्ये झाला. आपली सत्ता टिकवण्यासाठी सुलतानांना प्रशासनासाठी स्थानिक मराठी लोकांचे मोठ्या प्रमाणावर सहाय्य घ्यावे लागले. सनदी सेवा, लष्करी चाकरी आणि राजनैतिक व्यवहार यासाठी प्रामुख्याने त्यांना मराठी माणसांवरच अवलंबून राहावे लागत असे. मी आधीच वर्णन केलेलं हेमाडपंथी मंदिर हेच ते हेमाडपंथी मंदिर. हे मंदिर एकशे ऐंशी स्तंभांचे हेमाडपंथी मंदिर आहे आणि बाजूलाच हत्ती हौद नावाचं एक जलाशय आहे. या मंदिराच्या प्रत्येक खांबांवर पर्यटकांनी स्वतःचं नाव कोरलेलं आहे आणि या मंदिराची अवस्था अतिशय वाईट केलेली आहे. कृपया असं करू नका आणि असं करताना कुणी आढळत असेल तर त्यालाही असं करू देऊ नका. आपली जी ऐतिहासिक वास्तू आहे ती जशीच्या तशी जपून ठेवा, जेणेकरून पुढच्या पिढीला ती बघता येईल. दौलताबाद किल्ल्याबद्दल एक रंजक कथा सांगितली जाते, ती मी तुम्हाला सांगते.
राजा रामदेव धान्य व दारुगोळा ठेवत असलेला काळा कोट पाहण्यासारखा आहे, तो आपण पुढे बघणारच आहोत. आणि याच काळा कोटमध्ये धान्य गोदामामध्ये फितुरी झाली होती. तेथे धान्याऐवजी मिठाची पोती रचली गेली होती आणि भुकेल्या पोटी मराठी फौजेचा पराभव झाला होता. अशा प्रकारे हा किल्ला मी अगोदरच सांगितलं की फक्त फितुरीने किंवा हुशारीनेच काबीज करता आला. युद्धात लढून हा किल्ला कधीच कुणाला जिंकता आला नाही. यादव साम्राज्याची राजधानी असलेला हा किल्ला इसवी सन तेराशे अठरामध्ये हरपाळ देवाला ठार मारून अलाउद्दीन खिलजीने आपल्या ताब्यात घेतला. अशा प्रकारे किल्ल्यांच्या रक्षणासाठी वापरलेल्या युद्धनीतींमुळे हा किल्ला नेहमी अजिंक्य राहिला आहे. देवगिरी किल्ल्याच्या सर्वात वर गणेश मंदिर बांधलेलं आहे. दौलताबाद किल्ला हा मध्ययुगीन वास्तुशिल्पाचा एक उत्तम नमुना आहे. किल्ल्यांच्या भिंतीवर आणि बुरुजांवर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. दरवाजे आणि इतर इमारती देखील नक्षीकामाने सजवलेल्या आहेत. दौलताबाद किल्ल्याच्या आतल्या बाजूला हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध धर्माचे प्रार्थना स्थळे आहेत. त्यामुळे तो विविध धर्माच्या समन्वयाचे प्रतीक आहे. दौलताबादचा किल्ला एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे तो स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देतो आणि त्याचा गौरवशाली इतिहास आणि वारसा जगाला दाखवतो. दौलताबादचा किल्ला हा भारतीय इतिहासातील एक अमूल्य रत्न आहे. त्याचा इतिहास, पराक्रम आणि अजिंक्यता यामुळे तो आजही लोकांच्या मनात आपले विशेष स्थान ठेवून आहे. यानंतर पुढे गेल्यावर आपल्याला चिनी महल दिसतो. ही एक दोन मजली इमारत आहे. यात आकाशी आणि पिवळ्या चमकदार टाईल्सचा उपयोग केलेला आहे. पण सध्या ही इमारत बघण्यासाठी बंद केलेली आहे. या इमारतीचे वैशिष्ट्य असे आहे की हिने दख्खनच्या राजनीतिक इतिहासात एक मोठी महत्त्वपूर्ण भूमिका केली आहे. औरंगजेबाने गोवळकोंड्यांचा अंतिम कुतुबशाही शासक अब्दुल हसन तानाशाहला हरवल्यानंतर इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशी ते इसवी सन सतराशे म्हणजे तेरा वर्षांमध्ये त्याच्या मृत्यूपर्यंत त्याला याच चिनी महालामध्ये कैद करून ठेवले होते. आणि या चिनी महललाच रॉयल जेल असं सुद्धा ओळखलं जातं.
आता जरी ही इमारत सुंदर दिसत असली तरी त्या काळी ही एक रॉयल जेल म्हणून ओळखली जायची आणि कैद्यांसाठी ती एक जेलच होती. या किल्ल्याला सुरक्षेच्या दृष्टीने तीन घेरे आहेत आणि यांना कोट असं म्हटलं जातं. येथे तीन कोट आहेत, त्यांना खालीलप्रमाणे नावं आहेत: कालाकोट, अंबरकोट आणि महाकोट. तसंच या किल्ल्यावरचं एक मुख्य आकर्षण केंद्र म्हणजे मेंढा तोफ. ही मेंढा तोफ आपण लहानपणीच इतिहासाच्या पुस्तकात चित्रात बघितलेली आहे. मला तर ही मेंढा तोफ बघितल्याबरोबर पुस्तकच आठवलं. देवगिरी किल्ल्यावर एका दगडी बुरुजावर शत्रूंच्या पूर्ण तुकडीस हानी पोहोचवेल अशी मेंढा तोफ, मेंढाच्या तोंडाच्या आकाराची अशी तोफ आहे आणि ह्या तोफेने इतिहासातील युद्धांचे रणांगण गाजविलेले आहे.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
हीच ती मेंढ्याच्या तोंडाच्या आकाराची मेंढा तोफ. पंचधातूंनी बनवलेली ही तोफ एकाच माऱ्यात किल्ला उद्ध्वस्त करण्याची क्षमता ठेवते. गडाच्या चारही बाजूंना चाळीस फूट खंदक आहे. तो पाण्याने भरलेला असे. त्यात मगरी, साप असत. शत्रूने कोणत्याही मार्गाने किल्ल्यावर पोहोचू नये ही सुरक्षा येथे पाहायला मिळते. खंदकावरून किल्ल्यात जाण्यासाठी फक्त एकच पूल असे. जर शत्रू पुढे आलाच तर पूल उचलून घेण्यात येई. जरी पुलावरून शत्रू पुढे गेलाच तर पुढे रस्त्याचा पुष्कळ भुलभुलैया असलेले रस्ते दिसतात. गडावर असलेले सैनिक तीक्ष्ण धनुष्यबाणाने वार करून शत्रूस पुढे येऊ देत नसत. खंदकाच्या पुलावरून शत्रू पुढे गेला तर शत्रूवर उकळते तेल फेकून जाळ्यात अडकवण्यासाठी एक ट्रॅप बनवलेला होता. सुरक्षेच्या दृष्टीने इतका स्वयंपूर्ण बनवलेला हा किल्ला म्हणूनच आजपर्यंत अजिंक्य राहिला आणि कुणालाही आपल्या ताब्यात घेता आला नाही.
पुढे हाच तो अंधेरी मार्ग, म्हणजे ज्यालाच भुलभुलैया असं म्हटलं जातं. हा मार्ग थोड्याच अंतरापर्यंत जाता येतो आणि पुढे अंधार असल्यामुळे आपल्याला जाता येत नाही. याच भुलभुलैयामध्ये शत्रू हरवून वाट चुकत असे आणि तो पुन्हा परत फिरत नसे. हा पुन्हा एक दुसरा भुलभुलैया, हा सुद्धा एक अंधेरी मार्ग आहे. थोड्याच अंतरापर्यंत तुम्ही जाऊ शकता आणि पुढे संपूर्ण काळोख आहे. दौलताबाद किल्ल्याला अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये शासनाने याचे जतन आणि संवर्धन व्हावे म्हणून राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. तर कसा वाटला मग तुम्हाला हा दौलताबादचा किल्ला? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या.